श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita twenty four Swami आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर उद्या आहे गुरुवार आणि वारा गुरुवार तसेच सहा मार्च दोन हजार पंचवीस. तर पहा, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे आपल्या सगळ्यांच्या आतुरतेचा क्षण, म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा प्रकट झाले, बघा, जेव्हा जो लाकूड तोड्या होता तो जंगलात लाकडे तोडत होता आणि त्याची कुऱ्हाड जेव्हा त्या वारुळाच्या वारुळावर पडली आणि त्यातून प्रकट झाले ते आपले स्वामी समर्थ महाराज. रक्ताच्या थारोळीमुळे त्याला कळालं इथे काहीतरी वेगळं आहे, म्हणून तेव्हा ज्यांना बघितलं तेव्हा महाराज त्यातून प्रकट झाले होते. तर ही सगळी समर स्वामींची मा लीला आहे. तर पहा, या प्रकट दिनाची आपल्या सगळ्यांनाच, तुमच्यापर्यंतपासून माझ्यापर्यंत सगळ्यांनाच आतुरता असते. तर या निमित्ताने जसं दत्त जयंतीला आपण सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आतासुद्धा सेवा व्यवस्थित करायच्या आहेत. पहा, सेवा तुम लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतं. ज्यांची ज्यांची इच्छा आहे ते यथाशक्ती यथाभक्ती सेवा करू शकतं. जर तुम्हाला एकवीस दिवसांचा संकल्प घ्यायचा असेल तर तुम्ही सहा तारखेपासून घेतला तरी चालतो. कारण पहा, आपल्याला बऱ्याच महिलांना मध्ये सुद्धा मासिक धर्म येतो, सूतक येतं, काही गोष्टी त्यामुळे स्किप होऊ शकतात, सेवेला खंड पडू शकतो. तर त्यामुळे तुम्ही सहा तारखेपासून जरी उद्यापासून गुरुवार आहे तर तेव्हापासून सुद्धा तुम्ही संकल्प घेऊन सेवा सुरू करू शकता. जर तुमचं यथोचित किंवा काही महत्त्वाच्या कारणांसाठी तुम्हाला सेवा करायची असेल तर तसा संकल्प घेऊन तुम्ही त्याची सेवा करू शकता. म्हणजे एकवीस सारामृत तुम्हाला कंप्लीट करायचं आहे तर एकवीस दिवसांचा रोज आपल्याला सारामृताचे एकवीस अध्याय कंप्लीट करायचे आहेत. तर सारामृत बघा, तुम्ही मॅक्झिमम तुम्ही एका तासामध्ये एकवीस अध्याय पूर्ण होऊ शकतात. तर सारामृताचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. अकरा माळी स्वामी समर्थ जपाचं पठण करू शकता. अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण जर ज्यांना करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही सप्ताहाचं करू शकता. तर तुम्हाला जर घरात गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर सप्ताहाचं पारायण करून आपल्याला आठव्या दिवशी सांगता करायची असते. तर तसंही आपल्याला जेव्हा प्रकट दिनाच्या आधी आपण ह्या सेवा करू शकतो. पण ज्यांना एकवीस दिवसाचा संकल्प घेऊन करायचा तर त्यांनी आत्ताच सेवेला सुरुवात करू शकता. कारण मध्ये काही विटाळ सुतक आलं तर आपल्याला ते जरी स्किप झालं तरी ती सेवा आपल्याला पूर्ण करता येते. समजा तुमचं काही कारणास्तव तुम्हाला सुतक आलं, विटाळ आला, तर एकवीस दिवसांचा संकल्प पूर्ण होत नाही असं जेव्हा वाटतं तेव्हा जेवढे कमी दिवस राहिलेले आहेत तेव्हा तुम्ही एका दिवसात दोन दोन अध्याय पूर्ण के म्हणजे दोन दिवसाचा जर का सेवा असते ती केली तरी चालते. म्हणजे सकाळी एक एकवीस अध्याय एकदा वाचून झाले, परत संध्याकाळी एकदा, असं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला काही यथोचित किंवा म्हणा समजा आपण प्रकट दिनानिमित्त काहीही न मागता फक्त सेवा, स्वामींसाठी सेवा म्हणजे मनोभावे नेहमीच आपल्याला स्वामी भरभरून देतात. पण कधी कधीतरी वर्षातून एकदा तरी किमान स्वामींसाठी, स्वामींना बरं वाटावं म्हणून किंवा स्वामींचं आपल्याला नेहमी त्यांच्या प्रेम आपल्यासोबत राहावं यासाठी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. स्वामींना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. स्वामींबद्दल आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी सुद्धा तुम्ही सेवा करता करू शकता. कुठलीही मागणी अपेक्षा न करता निस्वार्थपणे सुद्धा सेवा आपल्याला करता येते. तर ही सेवा ज्यांची इच्छा आहे, ज्यांना करायचं आहे त्यांनी नक्कीच करू शकता. आता बरेच जण म्हणतील सेवा एवढा वेळ आम्ही घालवू का, आजकाल धावतं पळतं युग आहे, आम्हाला जॉब करायचा आहे, नोकरी करायची आहे, स्वतःचा बिझनेस चालवायचा आहे, ट्रॅव्हल करायचं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. जसं आपण बँकेत पैसे ठेवतो का तर आपल्याला ते ऐन टायमाला उपयोगी पडतील म्हणून काहीतरी आपण छोटी का असेना पण जमापुंजी आपल्या वाईट काळामध्ये उपयोगी येईल म्हणून आपण सिक्युरिटी डिप डिपॉझिट काहीतरी बँकेमध्ये करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या पुण्याचा बॅलन्स नेहमीच वाढवत राहायचा असतो. कारण आयुष्यामध्ये चढ उतार प्रत्येक दिवसाला आपल्याला कसोटीचे क्षण असतात, परीक्षेचे क्षण असतात, तेव्हा आपल्याला ही सेवा उपयोगी पडते. बघा, आपल्याला नेहमी आपल्यासोबत आपले पुण्याईच का गाठी येते, कामाला येते. जर तुम्ही पुण्याचा बँक बॅलन्स वाढवला तर नक्कीच तुमच्या पडत्या काळामध्ये, तुमच्या वाईट वेळेमध्ये तो उपयोगी पडतो. समजा तुमचा काही ॲक्सिडेंट होणार असेल तर कदाचित तुमच्या पुण्य पूर्वपुण्यामुळे, तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादामुळे तर तो ॲक्सिडेंट थोडक्यात होईल आणि कदाचित तुम्ही छोट्याशा काही इन्सिडेंटमुळं ते वाचला जाऊ शकतो किंवा छोटी खर्चट वगैरे येऊन तुम्ही वाचले जाऊ शकता. तर असा आपला पूर्व पुण्याई जर असेल किंवा आपला पुण्याचा बँक बॅलन्स जर असेल तर नक्कीच तो आपल्याला युटिलाइज करता येतो. कारण आपण बघा पुण्य फार कमी मिळवतो आणि आपण ते खूप जास्त खर्ची करतो. कधी कधी म्हणजे माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांनाच अशी सवय असते की काही बोलता बोलता कुणाला तरी दुखवू शकतो, काहीतरी बोलू शकतो, तर ह्यातून आपलं पुण्य बरंच कमी होत असतं. म्हणून आपला पुण्याचा बॅलन्स वाढवण्यासाठी सेवा ही महत्त्वाचीच असते. हे एक कारण झालं. दुसरं असं की जेव्हा आपण सेवा करत असतो, बघा आपलं मन इतकं चंचल असतं, तर त्या मनाला आवर घालण्यासाठी आपण स्वामी सेवा किंवा तुम्हाला ज्या दत्त महाराजांची सेवा जर करत असाल, तुम्ही स्वामींसमोर, दत्त महाराजांसमोर बसला असाल, मंदिरात बसला असाल, जवळच्या मंदिरात जर जाऊन तुम्ही सेवा करू शकता, तेव्हा बघा तुमच्या तुमचं वलय आपोआप पॉझिटिव्हिटीकडे वाढत असतं. तुमच्या मनात येणारे वाईट विचार, वाईट कृती ह्या आपोआप डोक्यातून निघून जातात किंवा मनातून त्याचे विचारसुद्धा निघून जातात आणि आपण बरोबर पॉझिटिव्ह ओऱ्यामध्ये अट्रॅक्ट होतो आणि आपला वेळ, आपली एनर्जी सगळं काही सत्कारणी लागतं. म्हणून सेवा करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं आपण चांगलं कृत्य करतो, चांगले कर्म करतो. काही जणांना सेवा करणं पटत नाही, ते म्हणतात माझ्या कर्मामध्येच, माझ्या कर्तव्यामध्येच माझं देव आहे. चालेल, काहीच हरकत नाही. जर तुम्ही कुणाचंही मन न दुखवता तुम्ही नेहमी सगळ्यांना मदत करण्यासाठी तत्पर असाल, भलेही तुम्ही कुठलेही पोथीपारायण केलं नाही, पण तुमचे कर्म शुद्ध आहेत, तुमचे विचार शुद्ध आहेत, तुम्ही कधीच कुणाबद्दल वाईट बोलत नाही, वाईट ऐकत नाही किंवा कुणाबद्दलही वाईट विचार करत नाही, कुणाचंही मन दुखवेल असं वागणूक करत नाही, वर्तणूक करत नाही, तर असे जर आयडियल तुम्ही राहत असाल तर नक्कीच तुमचे कर्मसुद्धा स्वामी समर्थ महाराज गृहीत धरतात. कारण बघा, ज्यांनी आपण आपल्या सगळ्या स्वामी भक्तांनी देऊळ बंद हा पिक्चर किंवा हा चित्रपट खूप वेळा पाहिला असेल, मी तरी अगणित वेळा पाहिलेला आहे. तर तेव्हासुद्धा तुम्हाला महाराज जे बोलले तर ते सुद्धा उदाहरण आठवत असेल की सिग्नलवर जो सेवा करत नाही तरीसुद्धा सिग्नलवर जो आपला नियम पाळतो तो स्वामींचा खरा सेवेकरी, तो स्वामी त्यांच्याशी पाठीशी राहतात. पण जो पोथीपुराण करतो, आरत्या गातो, तरीसुद्धा कुठलेही नियम पाळत नाही किंवा दुसऱ्यांना वाईट वाटेल, दुसऱ्यांना दुःख होईल, दुसऱ्यांचं वाईट चिंतेल, त्याच्यामागे स्वामी कधीच राहत नाहीत. म्हणून तुम्ही तुमचं कर्मही चांगलं ठेवा. जर तुम्हाला खरंच मनापासून सेवा करायची आहे तर सेवा करा, नामस्मरण करा. तुम्हाला अकरा माळी जपता येत नसेल, एक माळ जप करा, पण ती अंतःकरणातून करा, मनापासून करा. महाराज साक्षात तुमच्यासमोर आहेत असं तुम्ही जेव्हा भाव ठेवून स्वामींसमोर ह्या सेवा करत असता, नक्कीच ही सेवा महाराजांपर्यंत पोहोचते, त्यांनाही ती आवडते. तर ह्या प्रकट दिनानिमित्त आपण ह्या वेगवेगळ्या सेवा करायला सुरुवात करूया. आणि तुम्हीसुद्धा कुठला संकल्प घेऊन तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करणार आहात नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. तसेच तुम्हाला तुमचे स्वामी अनुभव, स्वामी प्रचिती पोहोचवायची असेल, तुमचं नाव सांगायचं असेल तर सांगू शकता, नसेल सांगायचं तर स्वामी अनुभूती सगळ्यांपर्यंत पोहोचावी अशी वाटत असेल नक्कीच मला तुम्ही mail I D through कमे कनेक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा मेन पेजवरसुद्धा मेल I D दिलेला आहे, त्यातून तुम्ही स्वामी सेवा मार्गदर्शन at the rate Gmail dot com ह्या ईमेल I D through मला तुम्ही कनेक्ट करू शकता आणि तुमचे अनुभव नक्कीच मला कळवू शकता. तर जा आता ह्या प्रकट दिनाला तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना खूप आतुरता आहे, खूप उत्सुकता आहे. तर ही सेवा तुमच्याकडून स्वामी समर्थ महाराज करून घेऊन देत, कारण आपण करणारे कोणीच नसतो. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. ही उक्ती लक्षात ठेवून आपण नक्कीच जी सगळी झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूया. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ.